तर आगामी निवडणुकांसाठी भाजपची रणनीती ठरल्याची शक्यता आहे, कारण भाजपमध्ये सक्षम कार्यकर्ता आल्यास घेणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सूतोवाच केलंय. भाजपचं काँग्रेसीकरण झालं असल्याचं सुप्रिया सुळेंनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे. तर आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपात इनकमिंग होणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या एका विधानानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. कुठलाही स्ट्रॉंग कार्यकर्ता भाजप पक्षात आला तर त्याला घेण्याचीच आमची भूमिका असेल असं फडणवीसांनी सांगितलं. त्यामुळे आता स्ट्रॉंग कार्यकर्ते कोण अशी चर्चा रंगते. दरम्यान खासदार सुप्रिया सुळेंनी मात्र फडणवीसांच्या या विधानावर खोचक शब्दात टीका केली आहे. भाजपमध्ये ओरिजिनल राहिलेत किती असा सवाल उपस्थित त्यांनी केलेला आहे.
भाजपमध्ये कुठलाही स्ट्रॉंग कार्यकर्ता जर आला तर त्याला घेण्याचीच आमची भूमिका आहे. साधारणपणे भाजपमध्ये जे आमचे कार्यकर्ते आहेत ते लोकांना अकोमोडेट करतात, त्यामुळे भाजप मोठा झालेला आहे. एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी काही नाराजी पण येते, त्यावेळी आम्ही लोकांना समजवतो आणि ते समजतात.
आता भारतीय जनता पक्षामध्ये ओरिजिनल राहिलेत किती? आता भारतीय जनता पक्षात जर तुम्ही कधी असेंब्लीमध्ये गेला ना तर जरूर एक नजर टाका. तुम्ही त्या व्हिजिटर्स गॅलरीमध्ये बसला आणि असं सगळं भारतीय जनता पक्ष बघितलं की म्हणलं अरे हा तर आपल्याचकडे होता, अरे हा तर काँग्रेसमध्ये होता. तर भारतीय जनता पक्षाचं काँग्रेसीकरण झालेलं आहे.
Zee चोवीस Taas.